तर नमस्कार दोस्तानो, एकदा आणली बघा टाकी भरून आणली बघा, आठशे नव्वद रुपये गेलं बघा. भारत गॅस कंपनीचा आपला गॅस आहे बघा. ए पूजा, अगं सोड गाडी एवढी मोठी आणली आहे की तुला खायला आणायचं ध्यानच नाही अगं. होय असं आता तुला खायला आणायला ध्यानच नाही असं. आता पुढच्या बारी नक्की आणतो ना, संध्याकाळी गावात गेली आणतो. काय बायको रुसून बसली बघा हो, खायला आणलं नाही म्हणून. जाम बांधले ना, नाद करायचं नाही. गाडी लटपटली सुद्धा नाही कुठं सुद्धा म्हणलं, असं त्याला जाम करावं लागतंय. दावा तर लय जुनं झाले, नवीन दावा आणायला लागतंय. मोना इकडे ये ग मोना, धरू लाग. ओ दमान दमान, अगं दमान, परशी फुटल. मोना ताई एकटीने गॅस उचलला. अगं
खायला
अगं काय ध्यानात नाही बाई, सध्या काय गेले आणि तू शंभर टक्के.
खायचं कसं ध्यानात राहील म्हणा, गाडीचं तेवढं ध्यान राहिलं, भाकरी पाहिजे का तेवढ्या, दुसऱ्याला खायला लावलं की तेवढं नाही आणू वाटत.
तुमचं धारण काय नाही खायला सवा काय ध्यान असते.
अगं मी गावातलं या गावातलं आलो पण तर तू थांबून लगे आणलं काय, चला ती जोडा.
जोडव्या बसा जमलं आता, मी भाकरी बी करत नाही, खायला बी घालत नाही तुम्हाला.
हा तुम्ही
अगं तसं करू नको येड्यावणी,
आम्हाला खायला फरसाणचं पुढं सांगितलं तर आणलं नाही.
संध्याकाळी शंभर टक्के आणणार.
काय खायला काय जाताय?
संध्याकाळी दुधाला गेलो आणतो की.
काय मी आता काय करत
बरं ये गॅस तर रोड लाग मला, मला कसं जोडायचं माहीत नाही. ये
माहित नसाय काय नियंत बाळ आहे तुम्ही.
धर, ए धर लाग सगळं पड्या तू धर धर.
आणा इकडे मोबाईल घ्या टाकी उचला.
अरे काय जड टाकी रे, मोकळी टाकी सहज जात होती, लय जड टाकी. काय करायचंय आणि इकडे जोडा जेवढं ती मला नाही त्याचं काय जमत
खायला जमतं का? भाकर देऊ का? भाकर देऊ का? भाकर
नाही आणलं मला
का मोना खायला खाया करते, एवढा बाप तुझा चांगला आहे मी.
येतंय जोडायला, तयाला जमते आपल्याला नाही जमत. पैसे काढते पैसे.
पाचशे हजार
पैसे का बरं मारले?
अरे माझ्या फोनवरून मारले तुझं पैसे द्या ध्यानच नाही.
बरं झालं, तेवढंच वाचलं माझं.
हाय हाय या फोन मधलंच पैसे मारले का.
हजार रुपये हजार माझं नाही हजार रुपये.
सोडवलं का तिथलं? दमान काढ बघा, गॅस आहे. मला जमत नाही, आज शिकतो, आता शिकतो. हो भाई, असं गॅस टुंग करतो बघ. बघा गॅसची जोडणी चालू आहे दोस्तानो. आज नवीन टाकी आणलेली आहे. आता संध्याकाळपासून स्वयंपाक आपला गॅसवर बघायला मिळेल. काय करायचंय, तीन रोज अपघात लई झाली. चालू झालं का? बंद कर बघू, चालू बंद कर बघू ते का. हा जमतंय. आता पिटतोय बघ, पेटणार की मग काय नाही टेन्शन.
पेट.
दोस्तानो व्यवस्थित एक नंबर झाला बघा आज. नाद करायचा नाही. ती पैसे कुठं बघ, पोरी पोरगी टाका खाऊन खाऊन.
नेऊ द्या पैसे तुम्हाला, उगाच तुम्ही हे करत जाऊ नका. तुम्हाला मी नुसतं फरसाण पुढं जाईल अन्न धान्य तेवढा.
अगं माझ्या फोनातलं पैसे मारलं मी.
मग माझ्यातलं करताय तुम्ही.
तुझा हजार रुपये आणले की.
काय हजार रुपयाला करू? खाजीरा नाही काय ना, उगाच हे करायला माणसाला.
अगं, एवढा मोठा नवरा आहे तुझा, काय
नवऱ्याला खात बसते आता.
अवघड झालंय दोस्तानो. पा ए मोना पाणी तर आण मला.
पसरा जावा आता घरात. झोपा आता, झोपा.
मोना पाणी घेऊन ये. मोना पाणी आण. अरे देवा
घेऊन आलाय आता पायरीवर.
आता तुम्हाला हाताला घ्यायची काय तुमचं पाय मोडलं का माझं?
ए, ए, माय म्हणले ते का बापाला म्हणते, जा घेऊन तांब्या भरून.
आ?
लगानो मी आला तुम्हाला चांगलं खायला चुंगलं घालून मलाच उलट बोलताय.
द्या तुमचं पाचशे रुपये हजार.
आणि माझ माझा हजार रुपये अजून आणि का पैसे?
ए, माझा दादा.
अगं, तांब्या भरून मी मोना.
होय.
पैसे दे. अगं अजून पाचशे दे की.
अजून असू द्या.
पाणी आणतो भरून. दोस्तानो लय हालात दिवस काढलं. चार दिवस इतका हालात झाला ना, आज आणलं. ह्यांना काय वाटतं खायला पाहिजे. लोक दोन दोन रुपयाची बचत करतील आणि ह्यांना खायला पाहिजे. अर्ध्या तासात टाकी तू म्हणजे दोन तासभर थांबायला लागलं.
झालं माझा हजार हजार रुपये द्या तुमचं पान प्या.
ताण लय लागली हो. तर तो उभा राहिलो उभा राहिलो, लवकर काय गाडी झाली नाही. आता गाडी आणली का लगेच तुम्हाला सांगतो, टाकीला बांधलं गाडीला, सुसाट वेगानं आलो. ताण लय लागली, पण पाणी कसं आहे माहिती आहे का, बदललं पाणी की माणूस आजारी पडते. करणार काय?
डोक्याला लय कुटाणा झालाय, पण आणला शेवटी गॅस भरून. गॅस भरून आणला तरी बायकोला समाधान नाही. बायकोला फक्त खायला आणाय पाहिजे. खायला आणून चालेल का? गावात गेलो असतो बाजारला तर म्हणलं असतं खायला आणायचं. आता बाजारला का फिजारला मी हम्म. नुसता कुटार आहे. रुपया रुपया कसा तर साठवून ठेवतोय, उधळून कसं झालं? कर्ज आहे आपल्याला, आपल्या अंगावरचं कर्ज फेडलं पाहिजे, मग सगळं व्यवस्थित होईल ना. वायलं राहिले म्हटल्यानंतर संकट येतात, संकट जातात. हे सोपं काम नाही घर चालवायचं. म्हणजे घर चालवायचं सोपं काम नाही. ह्या घराकडं कुटुंबाकडं लक्ष द्यायला लागतंय. घरात बाजार संपला बाजार आणून द्यायला लागतोय, गॅस संपला गॅस आणायला लागतोय, कोणाचं लगीन आहे म्हणलं तर त्याला कपडे लत्ता आहेच. म्हणजे एक नाही दोन नाही अनेक संकट आपल्या मागं आहे. दवाखाना आहे, जनावर एखादा आजारी पडलं त्याचा दवाखाना आहे. त्यामुळं पैशाला नुसतं कामच आहे. पैसा जसा येतोय तसा निघून जातोय. पण असू द्या, एक ना एक दिवस आपलं सुद्धा चांगलं होणारच आहे हो. हां, आपलं कसं असतं, रोखठोक काम असतं, आपण कधीच हे होत नाही. आता डोकं तर लय दुखायला लागलं बाई. घरात तंटा झाला असा की डोकं दुखतंय. त्यांना कसं माहिती आहे, पोरासनी फक्त खायला पाहिजे. भाकरी कालवण घरात असताना अजून खायला सारखं पाहिजेच. आणि ती पण फळं खात नाही ती, कुरकुर पाहिजे. आणि कुरकुर काय सारखं कुरकुर खाऊन शरीर चांगलं राहतंय का? पोरांना किती जरी सांगितलं तर नाही, त्याच्यापेक्षा ती पूजा हट्टी. पूजाला सांगून सांगून दमले तर तिचा हट्टीपणा काय जातच नाही. फक्त नुसतं रुसायचं आणि फुगायचं एवढंच तिचं काम आहे. आताही माझं डोकं गरम झालं आता. दररोज एक तास विश्रांती घ्यायची तर आज विश्रांतीच नाही बघा. झालं टायमिंग का सोडायची मसरं, हे दररोजच आहे. आणि दररोजचं गाणं ऐकून ऐकून ही डोकं मॅड होऊन गेले नुसतं राव.